अकोला जिल्ह्यातील उरळ पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या मांजरी ते कंचनपूर दरम्यान मध्यरात्रीच्या सुमारास दोन मोटरसायकलवर चार इसम संशयास्पद स्थितीमध्ये आढळून आल्याने उरळ पोलिसांच्या पेट्रोलिंग करणाऱ्या वाहनाने पाठलाग केला. पाठलाग करत असताना मोटरसायकलीच्या मागे बसलेल्या एका इसमाने पाठीवरील शस्त्र काढून पाठीमागे न पाहता शस्त्रांमधून फायर केल्याचा आवाज आला. उरळ पोलिसांच्या वाहनाच्या समोरील काचेवर 8 छिद्रे पडल्याचे यावेळी करण्यात आलेल्या पाहणी दरम्यान दिसून आले. उरळ पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या गावात उरळ पोलिसांची रात्रीच्या दरम्यान गस्त सुरू असते. उरळ पोलिसांचे शासकीय वाहन क्रमांक MH 30 AH 549 मध्ये पोलीस शिपाई दिनकर इंगळे आणि वाहनाचे चालक पोलीस शिपाई नितेश मुंडे शनिवारच्या मध्यरात्री 2:40 ते 2:50 दरम्यान मांजरी फाटा ते कंचनपूर मार्गावर नाईट पेट्रोलिंग करीत असताना दोन मोटरसायकलवर चार इसम संशयास्पद स्थितीत आढळून आल्याने उरळ पोलिसांच्या पेट्रोलिंग करणाऱ्या वाहनाने पाठलाग सुरू केला. त्यावेळी मोटरसायकलीवरील पाठीमागे बसलेल्या इसमाने त्यांच्या पाठीवरील शस्त्र काढून पाठीमागे न पाहता शस्त्रांमधून फायर केल्याचा आवाज आला. तरीसुद्धा शासकीय वाहनाने त्यांचा पाठलाग केला असता ते मोटरसायकल घेऊन पळून गेले. त्यानंतर गाडी थांबवून उरळ पोलिसांनी शासकीय वाहनाची पाहणी केली असता गाडीच्या समोरील काचाला 8 छिद्रे पडलेले दिसले, अशी तक्रार उरळ पोलीस स्टेशनला पोलीस शिपाई दिनकर इंगळे यांनी दिली. या लेखी तक्रारीवरून दोन मोटरसायकलीवर चार अज्ञात इसमांविरुद्ध उरळ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गोपाळ ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सागर गोमासे करीत आहेत. उरळ परिसरासह संपूर्ण जिल्ह्यात गोवंश चोरी तसेच वाळू चोरीच्या गोरखधंद्यावर काही प्रमाणात का होईना निर्बंध लादले जात असल्यामुळे वरील व्यवसायातील टोळीकडून तर गोळीबार झाला नसावा अशी शंका निर्माण होत आहे. पोलिसांवरच हल्ला चढवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांच्या मुसक्या आवळण्याचे आवाहन संबंधित पोलीस विभागासमोर उभे झाले आहे.